आता बातमी आहे तुम्हाला सावध करणारी. देशामध्ये ई सिमच्या माध्यमातून सायबर गुन्हेगारांकडून फसवणूक करण्यात येते. तुम्हाला एक मेसेज पाठवून त्यावर क्लिक करायला सांगितलं जातं आणि त्यातूनच तुमची फसवणूक केली जाते. दरम्यान अशा अनेक घटना देशामध्ये घडलेल्या आहेत. अनेकांची लाखो रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. त्यामुळे तुम्ही रहा खबरदार.
अनोळखी नंबरवरून लिंक आल्यास क्लिक करू नका. लिंकवर क्लिक कराल तर तुमचं बँक खातं खाली होणार. ई-सिम स्कॅमच्या माध्यमातून अनेकांना कोट्यावधींना गंडा. सध्याच्या युगात आपल्या सर्वांकडेच मोबाईल आहे. ज्यांना मोबाईलमधलं काही कळत नाही ते लोक सुद्धा सर्रासपणे मोबाईल वापरताना दिसत आहेत. मोबाईल शिवाय आपलं पानही हलत नाही. जिकडे गेलो तिकडे आपल्याला मोबाईल हवाच असतो. आपल्या हातात मोबाईल नसेल तर आपण सैरभैर होतो. झोपतानाही मोबाईल आपण जवळच ठेवतो. त्यामुळे सायबर गुन्हेगारांनी आपल्याला लुटण्यासाठी एक नवा फंडा काढलाय. तुम्हाला ई सिमच्या नावानं मेसेज पाठवला जातो किंवा ई सिम ॲक्टिव्ह करून देतो म्हणून तुम्हाला एक कॉल येतो. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर एक लिंक पाठवण्यात येते. त्या लिंकवर तुम्ही क्लिक करताच तुमच्या मोबाईलचा ॲक्सेस थेट हॅकरकडे जातो आणि तुमचं बँक अकाउंट खाली होतं. ई सिम फसवणूक म्हणजे सायबर गुन्हेगार बनावट लिंक्स पाठवून तुमच्या मोबाईल नंबरवर ॲक्सेस मिळवतात. या लिंकवर क्लिक करताच वापरकर्त्यांच्या फोनमधील सिग्नल गायब होतो. वापरकर्त्याच्या मोबाईलमधील सिग्नल गायब झाल्यानं स्कॅमरच्या डिव्हाइसवर ई सिम सक्रिय होतं. त्यानंतर गुन्हेगार वापरकर्त्याच्या मोबाईल नंबरद्वारे बँक खात्याशी संबंधित OTP मिळवतात आणि बँक खात्यामधून पैसे काढतात.
ई सिम फ्रॉडचं प्रमाण वाढलंय. ई सिम तुमचं डिॲक्टिवेट करून नवीन फिजिकल सिम ॲक्टिवेट केलं जातं किंवा नवीन ई सिम ॲक्टिवेट केलं जातं जे तुमच्या नावावरती असतं. काय होतं की तुम्हाला एक लिंक पाठवला जातो, कोणतरी तुम्हाला टेलिकॉम कस्टमर सर्व्हिस म्हणून बोलतंय असं फोन करतात, म्हणजे एअरटेल, व्होडाफोन किंवा जिओमधनं किंवा BSNL मधनं, आणि तुम्हाला ते ई सिम ॲक्टिवेट करण्यासाठी आम्ही एक लिंक पाठवतोय असं सांगण्यात येतं. आणि मग त्या लिंकवरती जेव्हा तुम्ही क्लिक करता तेव्हा तुमचं ॲक्च्युअल फिजिकल सिम बंद करतात ते, आणि ई सिम, तुमचं ई सिम तुमचा नंबर त्यांच्या नावावर ॲक्टिवेट होतो.
त्यामुळे तुम्हाला देखील अनोळखी नंबरवरून लिंक येत असेल तर त्यावर क्लिक करू नका, जेणेकरून तुमचीही फसवणूक होणार नाही.
कोणती खबरदारी घ्याल? अनोळखी कॉल उचलू नका. अनोळखी लिंकवर कधीही क्लिक करू नका. eSIM conversion फक्त स्वतःच्या टेलिकॉम पोर्टल किंवा गावातील नोंदणीकृत दुकानदाराद्वारेच करा. तुमच्या फोनचं अचानक नेटवर्क गहाळ झाल्यास ताबडतोब बँक किंवा टेलिकॉम कंपनीला कळवा. संशयास्पद व्यवहार आढळल्यास लगेचच पोलिसांकडे तक्रार करा. सायबर गुन्हेगाराच्या आमिषाला शिक्षित लोकही बळी पडताना दिसत आहेत. एखादा आमिष दाखवलं की आपणही लगेच लिंकवर क्लिक करतो आणि आपली फसवणूक होते. अनेक अशिक्षित अडाणी लोकांकडेही फोन आले, त्यामुळे सायबर गुन्हेगार अशा नागरिकांना टार्गेट करत असतात.
तुमचे ATM pins, तुमचे क्रेडिट कार्डचे OTPs हे सगळे त्यांना जातात आणि मग ते तुमच्या बँकेच्या अकाउंटवर किंवा इंस्टाग्रामच्या प्रोफाईलवर किंवा सोशल मीडियाच्या कुठच्याही प्रोफाईलवर डल्ला मारतात आणि तुमच्या हातून सगळं निसटतं. त्यामुळे जेव्हा कधी तुम्हाला eSIM activate करायचं असेल तर ऑफिशियल ॲपवरनं करा. कोणी फोन केला eSIM ॲक्टिव्हेशनसाठी तर करून घेऊ नका.
स्मार्टफोनमध्ये आपल्याला दोन सिम कार्ड टाकण्यासाठी ऑप्शन दिलेले असतात. मात्र अनेक महागड्या फोनमध्ये केवळ एक सिम कार्ड टाकता येतं, तर दुसरं सिम कार्ड टाकण्यासाठी तुम्हाला eSIM active करावं लागतं. eSIM active करण्यासाठी ऑनलाईन प्रोसेस असते, ती सुद्धा करावी लागते. त्यासाठी तुम्हाला संबंधित कंपनीच्या गॅलरीमध्ये जाऊन ते सिम ॲक्टिव्ह करावं लागतं. मात्र त्याच ई सिमच्या माध्यमातून सायबर गुन्हेगार कोट्यावधींना गंडा घालतायत. त्यामुळे तुम्हाला देखील असे मेसेज येत असल्यास वेळीच सावध व्हा. तुमच्यासह तुमच्या मित्रांना देखील सावध करा आणि फसवणूक होण्यापासून सर्वांना वाचवा. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.
Zee 24 Taas.